नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्याम सर आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आणि आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून आपल्या लक्षात आलं असेलच की हा व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे, बरोबर? तर आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण English Reading आणि English स्पीकिंगसाठी बनवतोय आणि अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांना English Reading करताना किंवा English स्पीकिंग करताना अडचणी येतात. आणि मला विश्वास आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या ह्या अडचणी कमी झाल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण पार्ट एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही, तर याच्या काही आपण ही एक सिरीज बनवणार आहोत आणि या माध्यमातून आपण कशा पद्धतीने रीडिंग करायचं किंवा कशा पद्धतीने English स्पीकिंग करायचं हे सगळं शिकणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना मी एक विनंती करतो की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आम्हाला कमेंट आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. बघा मित्रांनो, असं म्हटलं जातं की कुठल्याही भाषेवरती जर आपल्याला कमांड मिळवायची असेल तर त्या भाषेचे चार पिलर्स आपले स्ट्रॉंग पाहिजेत आणि त्या चार पिलरपैकी आज आपण दोन पिलरवरती चर्चा करणार आहोत आणि ते जे पिलर आहेत ते आहेत English Reading आणि English स्पीकिंग. मी फक्त इंग्रजीबद्दलच बोलत नाही, तर मी कुठल्याही जगातील कुठल्याही भाषेबद्दल बोलतो. कुठल्याही भाषेबद्दल जर आपल्याला कमांड घ्यायची असेल तर हे चार पिलर आवश्यक आहेत, रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग आणि लिसनिंग. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण यापैकी दोनच पिलर कव्हर करणार आहोत. त्यांना आपण लेग्ज किंवा पायसुद्धा म्हणू शकतो, इंग्रजी भाषेचे पाय. जसं की आपले पाय आहेत, एक पाय जर कमजोर असेल तर आपल्याला व्यवस्थित चालता येणार नाही किंवा धावता येणार नाही आणि दोन्ही पाय जर कमजोर असतील तर आपल्याला उभंसुद्धा राहता येणार नाही. अगदी त्याच पद्धतीनं इंग्रजी भाषेचे जे दोन पाय आहेत किंवा जगातील कुठल्याही भाषेचे जे दोन पाय आहेत ते आहेत English स्पीकिंग आणि English Reading. आता हे जर पाय आपले कमजोर असतील तर नक्कीच आपल्याला त्या भाषेमध्ये आवड निर्माण होणार नाही आणि आपल्याला कशा पद्धतीनं English Reading आलं पाहिजे किंवा English स्पीकिंग आलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा, ज्या पद्धतीने आपण इंग्रजी शिकलो, इथं मी काही हे ए बी सी डी लिहिलेली आहेत, ए बी सी डी असे ए पासून झेडपर्यंत हे लेटर्स इथं लिहिलेले आहेत. आणि प्रत्येकाला जर मी विचारलं तर याला काय म्हणणार, तर आपण लगेच म्हणतो पी, याला काय म्हणणार तर मी म्हणणार के, याला काय म्हणणार तर मी म्हणणार जी. आता याच पद्धतीमुळे आपल्याला इंग्रजी रीडिंग करताना अडचणी येतात, कारण याला आपण म्हणतो जी, पण याचा जो फोनिक साऊंड आहे तो वेगळा आहे. याचा साऊंड आहे ग.
जी ग, जी ग. कारण आपण जे इंग्रजी वाचण्यासाठी प्रयत्न केला तर आपण कसं सांगतो, C A T cat, B A T bat, B A L L ball. आणि याच पद्धतीनं आपण इंग्रजी शिकलो. परंतु हे जे आहेत आपल्याला आधी म्हणा नवीन पद्धत माहीत नसेल म्हणा, त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना आजही चांगल्या पद्धतीनं रीडिंग येत नाही आणि स्पीकिंगसुद्धा येत नाही. जर आपण ही जी पद्धत आहे ही जर बदलली आणि या पद्धतीचा जर वापर केला, जी मी आपल्याला सांगणार आहे या पद्धतीचा वापर केला, तर मला विश्वास आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला एक चांगल्या पद्धतीने इंग्रजी रीडिंग करता येईल आणि इंग्रजी चांगल्या पद्धतीनं बोलतासुद्धा येईल. तर हे कसं आहे हे आपण आता समजून घेऊयात. तर याला जरी आपण ए म्हणत असलो तरी याचा जो फोनिक साऊंड आहे तो आहे आ, ए आ, ए आ. याला बी म्हणत असलो पण याचा जो फोनिक साऊंड आहे तो आहे ब, बी ब, बी ब. अगदी त्याच पद्धतीने याला आपण म्हणणार सी क, सी क. याला म्हणणार आपण डी ड, डी ड. हा ई आहे परंतु याचा जो फोनिक साऊंड आहे तो आहे ए, ई ए, ई ए. हा एफ आहे पण याचा साऊंड आहे फॅन, एफ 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 फ फ, किंवा मग आपण फक्त असा आवाज काढून याचा साऊंड काढू शकतो. याला जी ग, जी ग. हा एच, पण याचा जो फोनिक साऊंड आहे तो आहे ह म्हटलं तरी काही अडचण नाहीत, पण हा हा आतून आवाज काढायचा आपल्याला. H H I E I E, J ज, जे ज, के क, के क, एल ल म्हणा किंवा ल, एल ल, एल ल, एम म, एम म, एन न, एन न, ओ अ, ओ अ. हा साऊंड पी प, पी प. हा साऊंड क्यू क्व, क्यू क्व. हा साऊंड र आर र र म्हणू शकतो किंवा र आर र, एस स किंवा एस एस टी ट, टी ट, यू अ, U a, V व, व्ही व, डब्ल्यू व, डब्ल्यू व, एक्स एक्स एक्स, वाय य, वाय य, झेड झ, झेड झ. हे जे फोनिक साऊंड आहेत या फोनिक साऊंडच्या माध्यमातून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने इंग्रजी वाचता येईल. कारण आतापर्यंत आपण याला ए म्हटलं, बी म्हणतो, सी, पण याचा जो फोनिक साऊंड आहे हा फोनिक साऊंड आपल्याला लक्षात घ्यायचा आहे आणि या फोनिक साऊंडच्या माध्यमातूनच आपल्याला इंग्रजी कशा पद्धतीने वाचता येईल हे आपण आता पुढे बघणारच आहोत. तर हे साऊंड आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. ए ॲ, बी ब, सी क, डी ड, ई ए, एफ जी ग, एच I E J ज, के क, एल ल, एम म, एन न, ओ अ, पी प, क्यू व, आर र, एस टी ट, यू अ, व्ही व, डब्ल्यू व, एक्स वाय य, झेड झ. आतापर्यंत आपण इंग्रजी कसं वाचायचो? जर एखादं स्पेलिंग असेल तर आपण कसं वाचत होतो? सी ए टी कॅट किंवा बी ए टी बॅट. आणि म्हणून आजही असेही मी विद्यार्थी बघितले की ते फक्त दहावीमध्ये आहे, फिजिकली दहावीमध्ये आहेत, पण त्यांना पहिलीतलं सुद्धा नॉलेज नाही. कारण पहिलीतल्या मुलांना एक चांगल्या पद्धतीने रीडिंग आलं पाहिजे, दुसरीतल्या मुलांना चांगल्या पद्धतीनं रीडिंग आलं पाहिजे. मी असेही विद्यार्थी पाहिलेत की जे बारावी पास झालेले आहेत पण त्यांना इंग्रजीमध्ये वाचता येत नाही. का? कारण त्यांनी इंग्रजी शिकण्यासाठी C A T cat, B A T bat या पद्धतीचा वापर केला. आणि आपण जे इंग्रजी शिकणार आहोत ते फोनिक साऊंडच्या मदतीने इंग्रजी शिकणार आहोत. आणि ज्यावेळेस आपण फोनिक साऊंडच्या मदतीने इंग्रजी शिकतो मित्रांनो, तर आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं काही महिन्यांमध्येच इंग्रजी आपल्याला खरोखर चांगलं वाचता येईल. तर हे साऊंड आपल्याला लक्षात ठेवायचे. आता या साऊंडच्या मदतीनं हा जो शब्द मला वाचायचा असेल तर सीचा साऊंड क, एचा साऊंड ॲ, टीचा साऊंड ट, मग मी म्हणणार याला क ॲ ट कॅट. इथं पण आपण काय म्हणणार? ब ॲ ट बॅट. आणि आतापर्यंत आपण चुकीच्या पद्धतीनं किंवा चुकीची मेथड वापरून इंग्रजी वाचण्याचा प्रयत्न केला, म्हणून आजही भरपूर मुलं, स्पेशली ग्रामीण भागातली मुलं, त्यांना इंग्रजी चांगल्या प्रकारे वाचता येत नाही. पण जेव्हा इंग्रजी मीडियममध्ये शिकणारी मुलं आहेत, तो पहिलीतला असो किंवा दुसरीतला असो, ते मुलं चांगल्या पद्धतीनं लिहितासुद्धा, वाचतातसुद्धा आणि बोलतातसुद्धा.
बरोबर? आणि आपण जे आज शिकणार आहोत की कशा पद्धतीने रीडिंग करावं, हे सगळं जर आपल्या लक्षात आलं असेलच तर आपलासुद्धा रीडिंग करताना आणि इंग्लिश स्पीकिंग करताना अडचण येणार नाही. तर हे झालं रीडिंगबद्दल. आता आपण इंग्लिश स्पीकिंगबद्दल इंग्लिश स्पीकिंग बद बद्दल जर बोलायचं असेल तर इंग्रजी भाषा शिकण्यासाठी सुद्धा आपण चुकीची पद्धत वापरली. आता बघा, कुठलीही जगातील भाषा शिकण्यासाठी ज्या पद्धतीचा वापर केला जातो तिला आपण म्हणू नॅचरल मेथड. ज्या मराठीमधून आपण बोलतो तर मराठी भाषा शिकण्यासाठी कुठं आपण क्लास जॉईन केला नाही. मराठी भाषा किंवा कुठलीही मातृभाषा आपण कशा पद्धतीने शिकतो, नैसर्गिक पद्धतीनं जेव्हा एखादी मातृभाषा आपण शिकतो तर तिची सुरुवात होते लिसनिंग. म्हणजे कुठली भाषा आपण ऐकत राहतो, आपले पॅरेंट्स असतील किंवा घरातले इतर फॅमिली मेंबर्स असतील, त्यांच्याकडून वारंवार आपण ते शब्द आहेत ते वाक्यात आपल्या कानावर पडतात आणि आपण त्यांना ऐकत राहतो. आणि लिसनिंग नंतर लगेचच आपण स्पीकिंग सुरू स्पीकिंग किंवा बोलायला शिकतो. म्हणजे कुठलीही मदर टंग म्हणा किंवा मातृभाषा जर आपल्याला शिकायची असेल तर नैसर्गिक पद्धत आहे ती भाषा आपण जास्तीत जास्त ऐकायची आणि बोलायची. This is the natural method, listening and speaking. त्यानंतर आपण ते जे शब्द आहेत शाळेमध्ये गेल्यानंतर, कारण शाळेमध्ये जातो आपण तीन वर्षानंतर किंवा सहा वर्षानंतर, तोपर्यंत आपण ते ऐकत राहतो, बोलतो, ऐकत राहतो, बोलतो. आणि शाळेत गेल्यानंतर ते जे ऐकलेलं आहेत ते आपण लिहायला सुरुवात करतो. म्हणजे तिसरी स्टेप कोणती आहे? रायटिंग. आणि नंतर जे काही लिहिलं ते आपण वाचण्याचा प्रयत्न करतो, त्याला आपण म्हणतो रीडिंग. तर ह्या ज्या काही स्टेप्स आहेत किंवा हे जे फोर पिलर्स आहेत भाषेचे, लिसनिंग, स्पीकिंग, रायटिंग आणि रीडिंग, या स्टेपच्या माध्यमातूनच आपण कुठलीही भाषा शिकतो. पण ज्यावेळेस आपण इंग्रजी शिकायला गेलो तर इंग्रजी शिकण्यासाठी आपण जी पद्धत वापरली मित्रांनो, ती जी पद्धत आहे किंवा इंग्रजी भाषा शिकण्यासाठी चुकीच्या पद्धतीनं किंवा आपली सुरुवातच चुकीची झाली. आपण काय केलं, एक चार्ट आणला आणि घरामध्ये पेस्ट करून ठेवला आणि त्यावरती डायरेक्ट आपण काय केलं, रीडिंग करायला सुरुवात केली. Reading, A for apple, B for ball, C for cat. म्हणजे जिथं आपली सुरुवात लिसनिंगपासून व्हायला पाहिजे होती नॅचरल मेथडनी, तिथं आपण रीडिंगपासून सुरुवात केली. मग शाळेत गेल्यानंतर आपण लिहायला लागलो, आपली सुरुवात कशी झाली मग writing, A for apple, B for ball. नंतर ह्या ज्या गोष्टी आहेत स्पीकिंग, आणि लिसनिंग ह्या तर आपण केलेल्याच नाहीत. आणि कुठल्याही भाषेवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी या दोन स्टेपपेक्षा ह्या ज्या पहिल्या स्टेप आहे लिसनिंग आणि स्पीकिंग ह्या आपल्याला चांगल्या पद्धतीने आल्या पाहिजेत. परंतु इंग्रजीसाठी कधी आपण इंग्रजी बोलण्याचा प्रयत्नही केला नाही आणि इंग्रजी ऐकण्याचा प्रयत्नही केला नाही. असे भरपूर लोक असतील की जे अडाणी आहेत, निरीक्षर आहेत, तरीसुद्धा ते मराठी बोलू शकतात. का? कारण या पहिल्या दोन स्टेपच्या माध्यमातून लिसनिंग आणि स्पीकिंग. अमेरिकेमध्ये काही लोक असतील की त्यांना निरक्षर असतील पण तरी ती इंग्रजी चांगल्या पद्धतीनं बोलू शकता. का? कारण त्यांनी प्रॅक्टिस केलेली आहे लिसनिंग आणि स्पीकिंग. किंवा जगातली कुठली भाषा जेव्हा आपण शिकतो ॲज अ मदर टंग तर आपण ती ऐकतो, त्यानंतर बोलतो, त्यानंतर ती लिहायला सुरुवात करतो आणि वाचायला सुरुवात करतो. पण इंग्रजी भाषा शिकण्यासाठी आपण मुळातच जी सुरुवात आहे तीच चुकीच्या पद्धतीने केली. इथे रीडिंग नॅचरल लँग्वेजमध्ये रीडिंग शेवटची स्टेप आहे, पण आपण इंग्रजी भाषा शिकताना रीडिंगनी सुरुवात केली, त्यानंतर रायटिंगनी, आणि हे जे दोन आहेत स्पीकिंग आणि लिसनिंग हे तर आपण आयुष्यात आतापर्यंत केले नाहीत. म्हणूनच आपल्याला इंग्रजी भाषा बोलताना सुद्धा अडचणी येतात. जर आपण हा जो नॅचरल मेथड आहे, ही जी नॅचरल मेथड आहे जी आपण एखाद्या मदर टंग किंवा आपली मातृभाषा शिकण्यासाठी आपण वापरतो, जर हीच मेथड आपण इंग्रजी भाषा शिकण्यासाठी सुद्धा वापरली तर नक्कीच आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये चांगल्या पद्धतीने बोलता येईल. आणि आतापर्यंत आपण ह्या मेथडचा वापर केलेलाच नाही आणि म्हणून आजही भरपूर विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेले आहेत, बारावी झालेत, पी जी पोस्ट ग्रॅज्युएट झालेत, तरीसुद्धा त्यांना इंग्रजी बोलता येत नाही, कारण आपली जी सुरुवात आहे मुळात ती सुरुवातच चुकीची झालेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की रीडिंग आणि रायटिंग करताना किंवा स्पीकिंग करताना आधी ज्या आपण काही पद्धती वापरल्यात त्या पद्धतींना बाजूला करून आपण नवीन पद्धतीचा वापर करून इंग्रजी बोलणे आणि इंग्रजी वाचणे, आणि ह्या दोन गोष्टी क्लिअर झाल्यात तर मग त्याबद्दलची रायटिंग, ह्या सगळ्या गोष्टी आपण या यूट्यूब चॅनलवरती आपण बघणार आहोत. तर परत एकदा विनंती आहे की हा जर व्हिडिओ खरोखर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजी रीडिंग, इंग्रजी स्पीकिंगच्या काही अडचणी आहेत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. बाकीच्या ज्या काही स्टेप्स आहेत किंवा बाकीची जी माहिती आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तोपर्यंत thank you, have a good day.